नमस्कार. आज श्रावणातला दुसरा सोमवार, त्यानिमित्त आपण श्रावणी सोमवाराची पूजा करणार आहोत महादेवाची. सर्वप्रथम आपण पूजेसाठी लागणारं साहित्य बघूयात. हळदी, कुंकू, अक्षत, गुलाल, शिवामुठीसाठी तीळ, साखर, दूध, वस्त्रमाळ, केळी, भस्म, फुलं, त्यानंतर बेलपत्र. सर्वप्रथम आपण गणपतीची पूजा करूयात. गणपती म्हणून आपण प्रातिनिधिक स्वरूपात सुपारी घेतली आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यं आयुष्कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुंडं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजक्त्रं चतुर्थकं लंबोदरं पंचमं च षष्ठमं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्र धूम्रवर्ण तथाष्टमं नवमं भालचंद्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपती द्वादशे तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्याया पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्याधनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं. जपेत गणपती स्तोत्र षड्भिर्मासे फलं लभेत सरेण सिद्धिंच लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा या समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्व गणेशस्य प्रसादता. इति श्रीनारद पुराणे संकटनाशन गणेशस्तोत्र संपूर्णम. सुपारीला दूध, पाणी, हळदी, कुंकू, अक्षत, गुलाल, लाल फूल वाहून आपण पूजा केली आहे. त्यानंतर साखरेचा नैवेद्य दाखवला आहे, धूपदीप ओवाळला आहे. आता गणपतीची पूजा संपन्न झाली आहे. आता आपण महादेवाच्या पूजेला सुरुवात करूया. माझ्याकडे देवघरात एक महादेवाची पिंड आहे, तर मी त्याचीच पूजा करीत असते. चला तर मग महादेवाच्या पूजेला सुरुवात करूया. सर्वप्रथम दूध, पाणी, तारी तुझ वीण शंभो मज कोण तारी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ज्या ठिकाणी आपल्याला महादेवाची बेलपत्र वगैरे फुलं वाहून पूजा करायची त्या ठिकाणी तांदूळाचे दाणे ठेवून आपण महादेवाची पिंड ठेवूयात.
पूजेला सुरुवात करूया. त्यानंतर हळदी कुंकू व्हायचं, गुलाल व्हायचंय, अक्षत व्हायची. आणि आज दुसरा सोमवार असल्यामुळे तिळाची शिवमूठ आपण वाहतोय. तिळाची शिवमूठ वाहून झाल्यानंतर एक बेलपत्र व्हायचंय. ओम नमः शिवाय. महादेवाला थोडं भस्म लावायचंय. यानंतर एकशे आठ बेलपत्र व्हायचे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अशा प्रकारे आपण एकशे आठ बेलपत्री वाहून घेतलेले आहेत. यानंतर आपण वाहूयात वस्त्रमाळ वाहूयात. वस्त्रमाळ वाहून झाल्यानंतर फुलं वाहूयात. महादेवाला साखरेचा नैवेद्य दाखवूयात. अशा प्रकारे आपली महादेवाची पूजा संपन्न झाली आहे. आता आपण आरती करूयात.
सुख करता दुखर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर औट शेंदुराची, कंठी झळके माळ कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुणझुणते नुपूर चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाय सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवथवते विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी वाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण श्रुतिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित ते उठले, ते तो असुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल टिळक राम दासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. कापूर लावूया. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रा, सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं मंदानमाला कपालकाय कपालमाला शशेखराय दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. कर्पूर नीरांजन दीपोयाम समर्पयामि. अशा पद्धतीने आपली श्री आजची श्रावणी सोमवारची शिवामुठीची पूजा संपन्न झालेली आहे.